कारण तसं म्हटलं तर तुमच्या घरात प्रत्यक्ष तुम्हाला सत्यशोधकी वारसा आहे.
हो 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 हो.
म्हणजे तुम्ही कारण तसं म्हटलं तर तुमच्या घरात प्रत्यक्ष तुम्हाला सत्यशोधकी वारसा आहे.
हो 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 हो.
म्हणजे तुम्ही फुले म्हणजे ओढून ताणून फुले नाही,
नाही, मी खापर पणतू आहे.
तुम्ही महात्मा महात्मा फुल्यांचे खापर पणतू आहात डायरेक्ट.
<laughs> खापर पणतू, हो अगदी.
आणि ते त्यांचं गाव जिथे तुम्ही तुम्ही पण त्याच.
<laughs> हो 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 म्हणजे तीन चार पिढ्या आम्ही पुण्यात आलो आणि त्याच्या अगोदर ही मंडळी खळद खानवडी जे गाव आहे त्यांचं ज्योतिबांचं, तिथं राहत होती.
हां हां
अजूनही काही मंडळी तिथं आहेत, पण आम्ही तीन चार पिढ्या तिथं आलो.
हां.
म्हणजे फुले ज्यावेळा गंजपेठेत राहायला आले त्यावेळीपासून हा सगळा फुले मंडळी पुण्यामध्ये स्थायिक झाली, तर त्याच्यामधला मी.